नमस्कार मित्रांनो, घे भरारी तू या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, परत एक नवीन जाहिरात घेऊन आलेलो आहे मी. छत्रपती संभाजीनगर विभागाअंतर्गत निघालेली जाहिरात आहे. कोषागारे लेखा व कोषागारेची जाहिरात आलेली आहे मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर विभागाची. तर मित्रांनो, या विभागाअंतर्गत किती पदं भरल्या जाणार आहेत, सिलेबस काय आहे आणि एकूण म्हणजे आता ही परीक्षा घेणार कोण आहे याविषयी मी तुम्हाला डिटेल्स सांगणार आहे. तर चला मित्रांनो, सुरुवात करूत आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो, इथे पाहू शकता इथे पाहू शकता मित्रांनो, महाराष्ट्र राज्य वित्त विभाग अधिसूचना नऊ नऊ दोन हजार चोवीसनुसार संचालन लेखा व कोषागारे महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडील कनिष्ठ लेखापाल संवर्ग सेवा प्रवेश नियम विहित करण्यात आलेले आहेत. सदर सेवा प्रवेश नियमानुसार कनिष्ठ लेखापाल या प्रादेशिक संवर्गाची नियुक्ती प्राधिकरण विभागीय सहसंचालक लेखा व कोषागारे आहेत. त्या अनुषंगाने अध्यक्ष व प्रादेशिक निवड समिती छत्रपती संभाजीनगर विभाग तथा सहसंचालक लेखा कोषागारे छत्रपती संभाजीनगर विभाग छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे यांच्याकडून आवश्यक पात्रता धारण करीत असलेल्या उमेदवाराकडून सहसंचालक लेखा व कोषागारे छत्रपती संभाजीनगर विभागाअंतर्गत सहसंचालक कार्यालय छत्रपती संभाजीनगर व कोषागारे कार्यालय छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, धाराशिव, बीड, लातूर, हिंगोली येथील कनिष्ठ लेखापाल गट क संवर्गातील सरळ सेवेने भरती साठी ऑनलाईन ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. टपालाद्वारे अथवा कुरिअरने पाठविलेले अर्ज स्वीकारण्यात येणार नाहीत. सरळ सेवे भरती प्रक्रिया संदर्भात जाहिरात महाकोशा महाकोश Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरती दिलेली आहे. उपलब्ध असून उमेदवारांनी जाहिरात नमूद संपूर्ण माहिती काळजीपूर्वक वाचून ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करावा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. छत्रपती संभाजीनगरच्या अंतर्गत जे जिल्हे येतात, आठ जिल्हे त्यांचे दिलेले आहे इथे, त्या अंतर्गत ते भरला जाणार आहे. तर मित्रांनो, पदे पाहू शकता इथे कनिष्ठ लेखापाल पद आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये सातव्या वेतन आयोगानुसार पेमेंट आहे एकोणतीस हजार नऊशे ती ब्याण्णव हजार तीनशे आहे मित्रांनो. एकूण पदे बेचाळीस आहेत मित्रांनो. आणि इथे पाहू शकता सहसंचालक लेखा कोषागारे छत्रपती संभाजीनगर विभाग छत्रपती संभाजीनगर कनिष्ठ लेखापाल दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत. तर मित्रांनो, यामध्ये कधीपासून फॉर्म सुरुवात होणार आहेत? तर मित्रांनो, इथे फॉर्म होणार आहेत ऑनलाईन अर्जाची नोंदणी कधीपासून होणार आहे? तर अठरा एक दोन हजार पंचवीस सतरा वाजल्यापासून, म्हणजे आता अठरा तारखेपासून फॉर्म सुरू होणार आहे, सतरा म्हणजे पाच वाजल्यापासून सुरू होणार आहे. तर अंतिम दिनांक कधीच आहे? तर मित्रांनो, सोळा दोन दोन हजार पंचवीसचा आहे. रात्री बारापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि परीक्षा शुल्क बे अंतिम विहित करण्याचा दिनांक जो आहे तो सोळा दोन दोन हजार पंचवीस आहे. रात्री बारापर्यंत तुम्ही कधी पण हे करू शकता, फॉर्मचं फिलिप परीक्षा पेमेंट कम आहे त्यांची ती पेमेंट करू शकता. तर परीक्षेचा दिनांक आणि कालावधी तुम्ही पाहू शकता. त्यांच्या महाकोश महाराष्ट्र dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच उमेदवारांना प्रवेशपत्र कळविण्यात येईल. प्रवेशपत्रावर पण कळवण्यात येईल कधी आहे परीक्षाचा कालावधी किंवा दिनांक कधी आहे ते सर्व तुम्हाला तुमच्या हॉल तिकीटवरती किंवा त्या वेबसाईटवरती कळवण्यात येईल, अशा पद्धतीने सांगलं आहे. तर मित्रांनो, यानंतर पाहता इथे पाहू शकता तुम्ही मित्रांनो, इथं काय दिलेलं आहे, इथं दिलेलं आहे मित्रांनो, क कनिष्ठ लेखा संवर्गातील कनिष्ठ लेखापाल संवर्गातील रिक्त पदाच्या सामाजिक व समांतर आरक्षण निहाय तपशील खालीलप्रमाणे दर्शविण्यात येत आहेत येत आहे. तर मित्रांनो, इथे पाहू शकता टोटल बेचाळीस जागा सांगितल्या होत्या तुम्हाला मी. त्या अंतर्गत अनुसूचित जातीला दोन आहेत सर्वसाधारणमध्ये, त्यामध्ये एक दोन्ही महिलांनाच आहेत आणि माजी सैनिकांना एक आहे. त्यानंतर तशा जागा किती आता इथं अनुसूचित जमातीला पाहू शकता एक एक दिलेले आहे मित्रांनो. महिलांसाठी एक, माजी सैनिकाला एक आणि सर्वसाधारणसाठी एक आहे मित्रांनो. त्यानंतर विमुक्त जाती अ ला, विमुक्त जाती अ मध्ये मित्रांनो फक्त महिलांसाठी एक आहे, बाकी कोणाला नाही. भटक्या जमाती ब ला एक आहे, महिलांसाठी आहे. भटक्या जमाती क ला सर्वसाधारणला एक आणि महिलांना एक आहे आणि भटक्या जमाती ड ला एक आहे मित्रांनो. त्यानंतर इतर मागास प्र प्रवर्ग आहे त्यांच्यासाठी तीन आहे, ते तिन्ही तीन महिलांना आणि एक माजी सैनिकाला दिलेली आहे मित्रांनो. आणि त्यानंतर विशेष मागास प्रव मागास वर्ग आहे त्यांच्यासाठी एकच आहे, जी माजी सैनिकांना राखीव आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल जे आहेत त्यांच्यासाठी दोन आहेत, त्यामध्ये एक महिलांना दिलेली आहे आणि एक खेळाडूसाठी आहे. आणि सामाजिक व शैक्षणिक आ शैक्ष शैक्षणिक मागासवर्ग यांच्यासाठी एक आहे, ती एक त्यांनी महिला खेळाडू आणि माजी सैनिकांना दिलेली आहे. सर्वसाधारणला एक आहे. हां, हे सर्वसाधारणच्या जागा आहेत, इथे पाहू शकता तुम्ही, हे सर्वसाधारणच्या जागा आहेत मित्रांनो. आणि इथे महिलांच्या आहेत, इथे खेळाडूच्या आहेत आणि इथे माजी सैनिकांच्या आहेत. मग या साईडला अनाथाच्या आहेत आणि इथे दिव्यांगाच्या आहेत, अशा पद्धतीने दिलेलं आहे. इथं पदवीधरांच्या, इथं भूकंपग्रस्त आणि इकडं इकडं प्रकल्पग्रस्त आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहिलं अराखीवसाठी तीन आहेत, अराखीवसाठी तीन आहेत, त्यामध्ये दोन महिला आणि एक माजी सैनिकाला दिलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो इथे काय दिलेलं आहे, वरील पदापैकी एक पद दिव्यांग, अंध, अल्पदृष्टी व एक कर्णबधीर अथवा ऐकू येण्यास दुर्बलता दिव्यांग आरक्षणासाठी राखीव आहे.
त्यानंतर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला त्यांनी सांगितलेले आहे, या ठिकाणी या वेबसाईटवरती जायचं आहे तुम्हाला. या वेबसाईटवरती गेल्याच्यानंतर तुम्ही जाऊन तुमची प्रोफाईल वगैरे निर्मित करायची, अद्ययावत अर्ज करायचा आणि परीक्षा शुल्क भरणा करायची असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर परीक्षा केंद्र मित्रांनो तुम्हाला इथे दिलेलं आहे बघा. सदर परीक्षा छत्रपती संभाजीनगर विभागातील जिल्हा छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, बीड, धाराशिव, लातूर, हिंगोली निश्चित केलेल्या परीक्षा केंद्रावर ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. याकरिता उमेदवारांना तीन परीक्षा केंद्राची निवड करणे आवश्यक आहे. उमेदवारांनी निवडलेल्या तिन्ही परीक्षा केंद्रापैकी तिन्ही केंद्राची क्षमता संपुष्टात आल्यावर इतर उपलब्ध होणं कोणत्याही परीक्षा केंद्रात घेण्यात येईल परीक्षा. तर मित्रांनो, सांगायचं यांना काय आहे की याबाबत स्थळ प्रवेशपत्र हॉल तिकीटवर नमूद केले, म्हणजे तुम्हाला एक तीन सेंटर निवडावं लागतील. या तिन्हीपैकी जर तुमचं हे तिन्ही जरी फुल झालेले असतील, क्षमता संपुष्टात आलेली असेल केंद्राची, तर तुम्हाला ऑटोमॅटिकली त्यांच्या मनावरती ते कोणतं पण सेंटर देऊ शकतात. आणि जर त्याच्यामध्ये दिलं सेंटर तर तुम्ही काहीच हे करू शकत नाही. तिथं दिलेलं आहे, इथं पहा तुम्ही, उमेदवारांनी आपल्या जबाबदारीवर स्वखर्चाने परीक्षा केंद्रावर उपस्थित राहायचे आहे. या संबंधात कोणत्याही प्रकारची हानी नुकसानी सहसंचालक लेखा व कोषागार छत्रपती संभाजीनगर विभाग व छत्रपती संभाजीनगर जबाबदार राहणार नाही. आणि पुन्हा अजून सांगितलेले इथे परीक्षा केंद्र, परीक्षेचे ठिकाण, दिनांक, वेळ, सत्र इत्यादीबाबत बदलांची विनंती मान्य केली जाणार नाही. त्यानंतर काय आहे पाहूत आपण समोर. ते फोटो वगैरे सांगितलेले आहे मित्रांनो. फोटोची साईज तुम्ही इथे पाहू शकता. फोटो अपलोड करताना इथे सांगितलं छायाचित्राचा परिणाम किती, एकशे एकशे चाळीस बाय एकशे ऐंशी पिक्सल पाहिजे आणि फोटोचा आकार ऐंशी के बी ते दोनशे के बीपर्यंतचा दरम्यान असावा आणि दोनशे के बीपेक्षा जास्त नसावा. अर्जदाराला काळ्या शाईच्या बॉल पेनने पांढऱ्या कागदावर सही केलेली असेल चालेल म्हणते. हां, त्यानंतर शैक्षणिक काय लागतं तर स्कॅन करून कुठले कुठे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत तर मित्रांनो किमान साईज आहे डॉक्युमेंट अपलोड करायची पन्नास के बी ते किमान आणि कमाल आहे पाचशे के बीपर्यंत आहे मित्रांनो. काही काही ठिकाणी दोन एम बीचे दिलेलं आहे, याच्यामध्ये कमी आहे मित्रांनो. पाचशे के बीपर्यंत साईज हवी आणि किमान पन्नास के बी पाहिजे साईज साईज किमान पन्नास पाहिजे आणि कमाल पाचशेपर्यंत. दहावीचं पाहिजे, एस एस सी, वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा, शैक्षणिक अर्हता पुरावा, टंकलेखन, टायपिंगचं सर्टिफिकेट हवं आहे तुमच्याकडे, M S C I T झालं असेल त्याचं प्रमाणपत्र हवं आहे. राखीव प्रवर्गातून ज्या प्रवर्गातून तुम्ही फॉर्म भरताय त्या प्रवर्गाचं तुमच्याकडे सर्टिफिकेट हवं, जात प्रमाणपत्र. त्यानंतर आर्थिक दुर्बल घटकातील असल्यास त्याचा पुरावा पाहिजे तुमच्याकडे, नॉन क्रिमिनल पाहिजे. नंतर माजी सैनिक किंवा दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा पाहिजे तुमच्याकडे असला तर, म्हणजे तुम्ही त्याच्यातून फॉर्म भरत असाल तर. खेळाडू किंवा अनाथ किंवा प्रकल्पग्रस्त किंवा अंशकालीन असाल तर तुम्हाला त्या संदर्भात तुमच्याकडे असावं सर्टिफिकेट.
तुम्ही त्या प्रवर्गातून भरत असाल तर फॉर्म. आणि त्याच्यानंतर बारावीचं म्हणजे बारावा नंबरचं काय आहे, विवाहित स्त्रियांनी नावात बदल झालेला असला तर त्याचा पुरावा लागते. महाराष्ट्र राज्याचं आदिवासी आदिवास प्रमाणपत्र, आदिवासी नाही आदिवास प्रमाणपत्र म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र. आणि कर्नाटक महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागात महाराष्ट्र शासनाने दावा सांगितलेल्या आठशे पासष्ट गावांना मराठी भाषिक उमेदवाराचे सक्षम प्राधिकारी विहित केलेला दाखला असावा त्यांचा. त्यानंतर मराठी भाषेचं ज्ञान असावं तुम्हाला यासल्याचा पुरावा, म्हणजे तुमच्याकडे दहावीचं असतं ना त्याच्यावरती राहतच मराठी आहे तुम्ही शिकलेलं म्हणून. आणि लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, आत्म आत्महत्याग्रस्त शेतकरी असेल तर त्याचा पुरावा. त्यानंतर स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य असे आहेत म्हणून तुमच्याकडे एकोणीसशे एक्क्याण्णवचे जनगणना अधिक कर्मचारी असतील किंवा एकोणीसशे चौऱ्याण्णवचे निवडणुका कर्मचारी असतील त्यांचं प्रमाणपत्र. सर्व प्रमाणपत्राची फ फाईल किमान किती आहे मित्रांनो, पन्नास के बी ते कमाल पाचशे के बीपर्यंत आहे मित्रांनो. आणि परीक्षा शुल्क किती आहे इथं पाहू शकता मित्रांनो. परीक्षा शुल्क आहे मित्रांनो खुल्या प्रवर्गासाठी जे अराखीव आहेत, राखीव नाहीत त्यांच्यासाठी हजार आहे आणि जे राखीव आहेत त्यांच्यासाठी नऊशे रुपये आहे मित्रांनो. त्यानंतर त्यानंतर अजून हे पाहूत मित्रांनो, पुढे पाहूत. इथं काय म्हणले बघा, अर्ज हा मराठी व इंग्रजी उपलब्ध करून देण्यात आला असला तरी संगणक प्रक्रियेकरिता अर्ज इंग्ल इंग्रजीमध्ये भरणे आवश्यक आहे. संक्षिप्तपणे वा आद्याक्षरे न देता संपूर्ण नाव व संपूर्ण पत्ता नमूद करावा. नावाच्या पत्त्याच्या दोन भागामध्ये एक स्पेस जागा सोडावी. त्यानंतर अजून त्यांनी काय म्हणले पहा इथं स सहा पॉईंट चारचं अर्जदाराने केलेला दावा व कागदपत्रे तपासणीच्या वेळी सादर केलेल्या सारांशपत्रातील अथवा सादर केलेल्या कागदपत्रातील दावा यामध्ये तफावत आढळून आल्यास अर्ज अर्जामधील माहितीच्या पुष्टार्थ कागदपत्रे पुरावा सादर करू न शकल्यास न मिळाल्यास उमेदवारां उमेदवाराची उमेदवारी कोणत्याही टप्प्यावर रद्द केली जाईल. म्हणजे जी खरी माहिती आहे तीच देण्याचा प्रयत्न करा. द्याच म्हणजे देण्याचा प्रयत्न म्हणजे काय, द्यावंच लागेल तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी सांगितलं मित्रांनो, उमेदवाराने अर्जाचे स्वतःचे नाव, सामाजिक प्रवर्ग, कोणत्याही प्रवर्गातून अर्ज करू इच्छित आहे तो प्रवर्ग, जन्मदिनांक, भ्रमध्वनी म्हणजे मोबाईल नंबर आणि ईमेल I D काळजीपूर्वक भरावी. म्हणजे तुम्ही कुठल्या प्रवर्गातून फॉर्म भरणार आहात ते तुमचं कास्ट किंवा ते तुमचं जन्मतारीख वगैरे व्यवस्थितरित्या टाका असं म्हणलं त्यांनी. परीक्षेचं स्वरूप आणि दर्जा आता इथं आपल्याला पाहायचं आहे मित्रांनो. परीक्षेच्या स्वरूपामध्ये तुम्हाला इथं विषय दिलेले आहेत मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी. तर मित्रांनो यामध्ये सर्व आहेत ते पंचवीस पंचवीस प्रश्नाचे आहेत आणि प्रति प्रश्नाला दोन गुण आहेत मित्रांनो. तसे एकूण गुण किती, दोनशे मार्काचा आहे, पण एका याला पंचवीस याला पन्नास गुण, प्रति दोन गुण म्हणलं की हां. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही इथे पाहू शकता हे जो दिलेलं आहे मराठी, इंग्रजी आणि मराठी इंग्रजी जे दिलेलं आहे, उच्च माध्यमिक आहे. उच्च माध्यमिक म्हणजे बारावीपर्यंत लागतो. आणि जो सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता जो दिलेला आहे विषय, त्याच्यामध्ये तुम्हाला त्यामध्ये तुम्हाला पदवीचा सिलेबस तुम्हाला गृहीत धरला जातो. पदवीचा अभ्यासक्रमानुसार परीक्षा घेतली जाते सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्तेची. त्यामध्ये पण सेम आहे मित्रांनो, पाहू शकता इथे शंभर प्रश्न आहेत म्हणजे सर्वांचे मिळून आणि दोनशे गुण आहेत. त्यानंतर त्यांचा परीक्षेचा कालावधी किती आहे मित्रांनो, दोन तासाचा आहे, म्हणजे एकशे वीस मिनिट आहेत मित्रांनो तुमच्याकडे परीक्षा हे करण्यासाठी. इथे बी पाहू शकता तुम्ही, परत इथे बघा तुम्ही, कनिष्ठ लेखापाल पदाकरता एकच परीक्षा घेण्यात येईल, परंतु या परीक्षेचा दर्जा भारत भारतातील मान्यताप्राप्त विद्यापीठांच्या पदवी परीक्षेच्या दर्जाचा समान राहील, परंतु त्यापैकी मराठी इंग्रजी मराठी व इंग्रजी या विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा उच्च माध्यमिक शाळेत परीक्षा बारावी दर्जाचा समान राहील, बारावीपर्यंतचा. त्यानंतर अजून काय आहे, त्यानंतर इथे पाहू शकता मित्रांनो, कनिष्ठ लेखापाल पदाकरता उमेदवारांना निवड निवड करताना मौखिक परीक्षा म्हणजे मुलाखत घेतली जाणार नाही. त्यानंतर उमेदवारांना परीक्षेच्या एकूण गुणाच्या किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. पंचेचाळीस म्हणजे नव्वद मित्रांनो मार्क, हां नव्वद मार्क तरी तुमचे निदान हवेत. तर तुम्ही म्हणजे एखादा कॅन्डिडेट नाही आला, तुम्हाला नव्वदपेक्षा किंवा नव्वदच आहेत आणि बाकीच्याला कमी आहे, तर तुमचं सिलेक्शन होऊन जाऊ शकतं. त्यानंतर अभ्यासक्रम इथं दिलेला आहे मित्रांनो. अभ्यासक्रम काय आहे तिथं पाहिला तुम्ही, इथे काय होतं इथे मित्रांनो, इथं फक्त परीक्षेचे स्वरूप आणि दर्जा होता. तर यामध्ये तुम्हाला त्याचा एकदम डीपमध्ये दिलेले आहे कुठले विषय येऊ श म्हणजे त्या विषयामधला कोणता भाग विचारला जाऊ शकतो. तर मराठीमध्ये मित्रांनो इथं सामान्य शब्दसंग्रह विचारला जाणार आहे तुम्हाला. त्यानंतर वाक्यरचना विचारली जाणार आहे, व्याकरण विचारलं जाणार आहे, म्हणी आणि वाक्यप्रचार यांचा अर्थ आणि उपयोग आणि उतार्यावरील प्रश्न आहेत मित्रांनो. सेम तेच सिलेबस आहे इंग्रजीमध्ये. इंग्रजीमध्ये काय सांगितलेलं आहे मित्रांनो, कॉमन व्होकॅब्युलरी सांगितलेली आहे, सेंटेन्स स्ट्रक्चर सांगितलेलं आहे, त्यानंतर ग्रामर सांगितलेलं आहे, नंतर use of use of idioms and phrase सांगितलेलं आहे, अँड their meaning आणि कंपॅरिझन कंप्रेशन ऑफ पॅसेजचं सांगितलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे जे इथं सांगितलेलं आहे इंग्रजीचं तेच मराठीत सांगितलेलं आहे आणि मराठीचं जे आहे ते सेम इंग्रजीचा सिलेबस आहे. फक्त थोडं याच्यामध्ये व्होकॅब करा तुम्ही चांगल्या पद्धतीचं, व्होकॅब थोडं जास्त विचारतात आणि पॅसेज केलात की पॅसेजचे घेऊन जाते मार्क. हां, त्यानंतर मित्रांनो सामान्य ज्ञानामध्ये काय आहे पाहू शकता इथे तुम्ही. सामान्य ज्ञानामध्ये भारतीय संघ व राज्यव्यवस्था आहे, भारतीय राज्यघटना, स्थानिक स्वराज्य संस्था, कार्यकारी मंडळ आणि न्याय न्याय व विधिमंडळ इत्यादी विचारले. इत्यादीमध्ये भरपूर आहे मित्रांनो. हां, यामध्ये काय सांगितलं? घटना कशी तयार झाली आणि घटनेच्या प्रस्तावनाची मागची भूमिका व तत्त्वे, घटनेची महत्त्वाची कलमे, ठळक वैशिष्ट्ये, केंद्र व राज्यसंबंधी, धर्मीय राज्य, मूलभूत हक्क, कर्तव्य, राज्यांच्या धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे, शिक्षण, युनिफॉर्म सिव्हिल कोड, स्वातंत्र्य न्यायपालिका, राज राज्यपाल, त्यानंतर मित्रांनो मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ कर्तव्य अधिकार, मंत्रिमंडळ कर्तव्य अधिकार कार्य, राज्य विधिमंडळ, विधानसभा, विधान परिषद, त्यांचे सदस्य आणि अधिकार, कार्य, कर्तव्य आणि समिती, विविध समित्या, अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे सामान्य ज्ञानामधला अभ्यासक्रम भारतीय राज्यघटनेचा. त्यानंतर मित्रांनो यामध्ये सांगितले आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास विचारणार आहेत त्यांनी. इतिहासामध्ये सामाजिक व आर्थिक जागृती अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत विचारणार आहेत. महत्त्वाच्या व्यक्तीचे कार्य, समाजसुधारकांचे कार्य, सा स्वातंत्र्यपूर्व भारतातील सामाजिक जागृती, वर्तमानपत्रे, शिक्षणाचा परिणाम, स्वातंत्र्य व पूर्व काळातील इतर समकालीन चळवळी व राष्ट्रीय चळवळी, अशा पद्धतीने त्यांनी स विचारणार आहेत आधुनिक भारताच्या इतिहासात आणि विशेषतः महाराष्ट्राच्या इतिहासात. त्यानंतर मित्रांनो भारताचा व महाराष्ट्राचा भूगोल आहे. त्यामध्ये भारताचा व महाराष्ट्राचा आणि भारताचा प्राकृतिक भूगोल विचारणार आहेत, म्हणजे फिजिकल. त्यानंतर मुख्य प्राकृतिक भूगोल विचारणार आहेत. त्यानंतर हवामानशास्त्र विचारणार आहेत, पर्जन्य व तापमान विचारणार आहेत, पर्जन्यातील विभागाबद्दल नद्या, पर्वत, पठार, विविध भूरूपे, राजकीय विभाग, प्रशासकीय विभाग, नैसर्गिक संपत्ती, वने, खनिजे, त्यानंतर मानवी व सामाजिक भूगोल, लोकसंख्या, लोकसंख्येचे स्थलांतर, त्यांचा उगम, इष्ट स्थानावरील परिणाम, ग्रामीण वस्त्या, तांडे आणि झोपडपट्ट्या इत्यादीवरती प्रश्न विचारणार आहेत. त्यानंतर पर्यावरणामध्ये त्यांनी पर्यावरणामधले कुठले विभाग घेतलेत मित्रांनो? पर्यावरणामध्ये मानवी विकास व पर्यावरण, पर्यावरणपूरक विकास, नैसर्गिक साधनसंपत्तीचे संधारण, विशेषतः वनसंधारण, विविध प्रकारचे प्रदूषणे व पर्यावरणीय सम आपत्ती, पर्यावरण संवर्धनात कार्यरत असलेले राज्य, राष्ट्र, जागतिक पातळीवर संघटना, संस्था इत्यादी हे विचारणार आहेत पर्यावरणातलं. त्यानंतर सामान्य ज्ञान व तंत्रज्ञानामधलं काय विचारणार आहेत तर मित्रांनो भौतिकशास्त्र आहे, रसायनशास्त्र आहे, प्राणीशास्त्र आहे आणि वनस्पती पण विचारणार आहेत. त्यानंतर दूर दूरसंदेश, हवाई ड्रोन, छायाचित्र, भौगोलिक माहिती प्रणाली व त्यांची उपाययोजना. त्यानंतर माहिती संप्रेषण व तंत्रज्ञान, त्यानंतर मित्रांनो अर्थव्यवस्थेमध्ये काय विचारणार आहेत? अर्थव्यवस्था, नियोजन, विकास नियोजन विकास विषयक अर्थशास्त्र या यामध्ये समग्र लक्ष अर्थशास्त्रामध्ये काय काय विचारणार आहेत? समग्र लक्ष अर्थशास्त्रामध्ये वृद्धी विकास, सार्वजनिक वित्त, आंतरराष्ट्रीय व्यापारी व आंतरराष्ट्रीय व्यापार आणि आंतरराष्ट्रीय भांडवल यावरती विचारणार आहेत. त्यानंतर मित्रांनो भारतीय अर्थव्यवस्था, त्यांनी समग्र लक्षमध्ये काय विचारलं ते सांगितलं. आता भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये काय विचारणार आहे ते भारतीय अर्थव्यवस्था, भारतीय अर्थव्यवस्थेची आव्हाने व आर्थिक सुधारणा, भारतीय शेती व ग्रामीण विकास, सहकार, मौद्रिक व वित्तीय क्षेत्र, सार्वजनिक वित्त, वित्तीय संस्था, उद्योग व सेवा क्षेत्र, पायाभूत सुविधा विकास, आंतरराष्ट्रीय व्यापार आणि भांडवल, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था अशा पद्धतीने त्यांनी विचारणार आहेत. आणि चालू घडामोडीमध्ये जागतिक तसेच महाराष्ट्रासह भारतातील विचारणार आहेत आणि माहितीचा अधिकार अधिनियमन दोन हजार पाच अपडेटेड विचारणार आहेत. त्यानंतर बुद्धिमत्तामध्ये काय विचारणार आहेत मित्रांनो? बुद्धिमत्ता चाचणीमध्ये सामान्य बुद्धी मापन व आकलन विचारणार आहेत. उमेदवार किती लवकर अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठीचे प्रश्न अशा पद्धतीने त्यांनी सांगितले. अंकगणित आणि सांख्यिकीमध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक, टक्केवारी इत्यादी ते विचारणार आहेत. आणि पात्रतेसाठी मित्रांनो पाहू शकता तुम्ही, पात्रतेसाठी भारताचा नागरिक असावा आणि मराठी ज्ञान, मराठी भाषेचं ज्ञान असावं असं त्यांनी सांगितले. आणि तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असावा त्याच्यासाठी प्रूफ मागितले मित्रांनो, certificate of age national and domicile मागितलेलं आहे त्यांनी, म्हणजेच अधिवास प्रमाणपत्र मागितलेलं आहे मित्रांनो. म्हणजेच रहिवासी आपण जे तालुक्याच्या विभागातून काढतो ते तुमच्याकडं असावं. आणि त्यांनी जर ज्यांचा जन्म जर महाराष्ट्रात झाला नसेल, ज्या उमेदवाराचा जन्म महाराष्ट्र राज्यात झाला नसेल परंतु महाराष्ट्र राज्यातील रहिवासी सलग पंधरा वर्षे व त्यापेक्षा अधिक कालावधी आहे, अशा परीक्षार्थी उमेदवारांनी अधिवास प्रमाणपत्र आवश्यक राहील अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो पुढे पाहू. त्यानंतर मित्रांनो इथे पाहू शकता वयोमर्यादा दिलेली आहे. वयोमर्यादेमध्ये काय काय सांगितले तर सुरुवात मित्रांनो सोळा दोन दोन हजार पंचवीस रोजी किमान तुमचं एकोणीस वर्ष वय असावं असं सांगितले. उप अमागाससाठी अडतीस वर्ष आणि मागासवर्गीय दुर्बल अनाथ जे असतील त्यांच्यासाठी त्रेचाळीस वर्ष, दिव्यांग असतील त्यांच्यासाठी पंचेचाळीस वर्ष, माजी सैनिक वगैरे आहेत त्यांच्यासाठी अडतीस प्लस तीन वर्ष त्याच्यामध्ये ॲड करायचे, एक्केचाळीस वर्ष जवळपास. त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त असतील त्यांच्यासाठी पंचेचाळीस वर्ष. आणि जे पदवीधर आहेत मित्रांनो, पदवीधरांसाठी म्हणजे अंशकालीन पदवीधर, हां पदवीधर अंशकालीन कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी पंचावन्न वर्ष सांगितलेले आहे. त्यानंतर जे महाराष्ट्र शासनाचे जे कर्मचारी आहेत एकोण एकोणीसशे एक्क्याण्णवच्या जनगणनेचे किंवा आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या त्यांच्यासाठी पंचेचाळीस वर्ष सांगितलेले आहे.
आणि त्यांनी इथं सरळ सरळ सांगितलेलं आहे, इथं पाहू शकता तुम्ही, विहित मर्यादा इतर कोणत्याही बाबतीत शिथिल केली जाणार नाही असं सांगितलेलं आहे. आणि शैक्षणिक अर्हता काय आहे आता पाहूत मित्रांनो. संविधानिक विद्यापीठात कोणत्याही शाखेची पदवी किंवा शासनाने त्यांच्यासाठी समतुल्य म्हणून घोषित केलेली अन्य कोणतीही अर्हता, तुमच्याकडे कोणतीही डिग्री असेल तरी चालतं, दुसरं काही नाही. आणि तांत्रिक अर्हता काय सांगितलेलं आहे मित्रांनो, ज्यांचे मराठी टंकलेखन किमान थर्टी म्हणजे तीस प्रति मिनिट वेगाने वय वेगमर्यादा किंवा इंग्रजी टंकलेखन किमान चाळीस प्रति मिनिट वेगमर्यादा शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखन प्रमाणपत्र धारण केलेले असेल. म्हणजे तुमचं मशीनवरचं राहू द्या या कम्प्युटरवरचं राहू द्या, दोन्हीपैकी दोन्ही चालतं, दोन्हीपैकी कोणतं असेल तरी तुमच्याकडे चालतं किंवा दोन्ही असेल तरी चालतं. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, दोन्हीपैकी एक तुमच्याकडे असावं, थर्टी किंवा फोर्टी असेल तरी चालतं. त्यानंतर दुसरं काय आहे मित्रांनो, एम एस सी आय टीचं सांगलेलं आहे इथं, तुमच्याकडे एम एस सी आय टीचं प्रमाणपत्र असावं असं सांगितलेलं आहे त्यांनी. त्यानंतर प्रवेशपत्र तुम्हाला सात दिवस अगोदर तुम्हाला एस एम एसद्वारे कळवण्यात येईल. आणि जर तुम्हाला भेटलं नाही तर तीन दिवसाच्या आधी तुम्ही अगोदर प्राप्त न झाल्यास अर्ज सादर केल्यास आवश्यक पुराव्यासह संचालक लेखा व कोषागारे छत्रपती संभाजीनगर विभाग व छत्रपती संभाजीनगर कार्यालयाकडे संपर्क साधावा त्यांनी असं सांगितलेलं आहे. त्यानंतर अजून काय आहे पाहूत मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कनिष्ठ लेखापदाकरता सुनिश्चित दिव्यांगत्व विचारलेलं आहे. दिव्यांगत्व किती कोणकोणते आहेत, पात्रता इथे पाहू शकता तुम्ही. त्यानंतर सुनिश्चित केलेले त्यांचे जे आहेत दिव्यांगाचे प्रकारातले प्रकार जे आहेत ते सांगितलेले आहेत इथं, आणि त्यांचं फुल फॉर्म दिलेलं आहे इथं शॉर्ट फॉर्ममधलं. त्यानंतर मित्रांनो दिव्यांग उमेदवारांना जर लेखनिक वगैरे हवा असेल तर ही गाईडलाईन वाचावी लागेल पूर्ण खालची, आणि त्या गाईडलाईननुसार काम करावे लागेल, त्यांना अर्ज करावे लागतील, काय काय लागते त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर अनाथांच्या आरक्षणासाठी इथं सांगितलेलं आहे मित्रांनो, इथं माजी सैनिकांचं आहे. त्यानंतर इथं प्रकल्पग्रस्त आरक्षणासाठी, भूकंपग्रस्त अंश अंश आरक्षणासाठी आणि इथे पदवीधर अंशकालीन आरक्षणासाठी. आता टंकलेखन अर्हतेमधून कोणाकोणाला सूट दिलेली आहे तर मित्रांनो इथं टंकलेखन अर्हता धारण करण्यातून तात्पुरती सूट कोणाकोणाला दिली आहे तर माजी सैनिकाला दिलेली आहे आणि अनाथ जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी दिलेली आहे, दिव्यांगाला नाही आहे. त्यांनी दोन दोन वर्षामध्ये दोन संधीच्या अनुज्ञा राहील आणि दोन वर्षात दोन संधी यांना, तर दोन वर्षांच्या दोन वर्षामध्ये दोन संधीमध्ये त्यांनी काढून देणं गरजेचं असतं सर्टिफिकेट. त्यानंतर मित्रांनो यामध्ये अजून काय आहे पाहू.
आणि तुम्ही कागदपत्र पडताळणीसाठी महत्त्वाचं अजून एक आहे. कागदपत्र पडताळणीवेळेस विविध कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. कोणकोणते? तर परीक्षेसाठी केलेले ऑनलाईन आवेदनपत्राचे छाया छायांकित प्रत. मित्रांनो, तुम्ही जे फॉर्म भरला आहे ते प सुरक्षित ठेवा. जोपर्यंत निवड सूचीमध्ये तुमचं नाव येत नाही किंवा परीक्षा होऊन शेवटचा टप्पापर्यंत जात नाही तोपर्यंत तुमच्यापाशी असू द्या. त्यानंतर परीक्षेच्या प्रवेशपत्राची छायाप्रत मागते तुमच्याकडे, परीक्षा शुल्क भरण्याची पावती मागते. त्यानंतर दहावीचं प्रमाणपत्र, वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा, शैक्षणिक अर्हता, टंकलेखन, M S C I T, राखीव प्रवर्गातील तुम्ही जे जात प्रमाणपत्र आहे तुमचं ते, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्यास नॉन क्रिमिनल, माजी सैनिक, खेळाडू असेल किंवा आपण भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त असेल त्यांचं मागतं. विवाहित स्त्री असेल तर त्यांच्या नावामध्ये काही बदल झाला असतं त्याचे सर्टिफिकेट, आदिवासी प्रमाणपत्र महाराष्ट्राचं आणि कर्नाटकच्या जे सीमा विभागात आठशे पासष्ट जे गाव आहेत त्यांना त्यांचं सर्टिफिकेट, मराठी ज्ञान असल्याचा पुरावा मागतं, लहान कुटुंब असल्याचा, आत्महत्याग्रस्त शेतकरी असेल तर त्यांचा पुरावा मागतं. त्यानंतर माजी सैनिक जे आहेत स्वातंत्र्यानंतरचे जे पाल्य आहेत त्यांचे पाल्य असल्याचा पुरावा, एकोणीसशे एक्क्याण्णवच्या जनगणनेचे कर्मचारी असल्याचा पुरावा किंवा एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या निवडणुकी एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या नंतरचे निवडणूक कर्मचारी असल्याचा पुरावा त्यांच्याकडे असेल ते सर्टिफिकेट मागतात. तर अशा पद्धतीने आपली जाहिरात संपलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, कशी वाटली जाहिरात नक्की कळवा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांना सबस्क्राईब करा सांगा आपलं चॅनल आणि तुम्ही पण करा आपलं चॅनल. Thank you मित्रांनो.